पत्रकार कृती समितीची स्थापना. लोकशाही राज्यात संविधानाची कास पकडून अन्यायाविरुद्ध आवाज उठवणारा तसेच वास्तविकतेचे भान ठेवून निर्भीडपणे सत्य प्रकाशित करणारा आणि लोकशाहीचा चौथा स्तंभ मानला जाणारा पत्रकार आज सुरक्षित नसेल तर सर्वसामान्य जनता आपले जीवन भयभीतपणे जगणार का, असा प्रश्न नागरिकाला पडला आहे. त्याचप्रमाणे दिवसेंदिवस पत्रकारावर होणारे हल्ले व खोट्या केसेस दाखल करण्याचे प्रमाणसुद्धा वाढले आहे. हे कुठेतरी थांबले पाहिजे. याकरिता पत्रकार हा समाजाचा महत्त्वाचा घटक असल्याने त्याची लेखणी ही निर्भीड व्हावी व त्याला स्वाभिमानाने जगता आले पाहिजे. याकरिता सोलापूर शहर जिल्हा पत्रकार कृती समितीची स्थापना आज करण्यात आली. यामध्ये अध्यक्ष अब्दुल पठाण, उपाध्यक्ष आप्पासाहेब लंगोटे, इरफान मंगलगिरी, खजिनदार रजाक मुजावर, कार्यकारी अध्यक्ष डी. डी. पांढरे, संघटक लतीफ नदाफ, उपसंघटक युनुस अत्तार, सचिव शब्बीर मनियार, सहसचिव रफिक बागवान, सल्लागार यशवंत पवार, विजयकुमार उघडे, मुश्ताक लालकोट, निमंत्रक अशफाक शेख, अशोक ढोणे, RD. Jadhav, Usman Shaikh, Ismail Shaikh, Kaleem Patel यांची निवड करण्यात आली. यामध्ये सोलापूर शहर जिल्ह्यातून print media, YouTube media, social मीडियातील सर्व पत्रकार, संपादक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मी संपादक शब्बीर मनियारसह कॅमेरामन अकबर शेख. जय हिंद.